जेवणाच्या ताटामध्ये लोणच्याची फोड नसेल तर ते जेवणाचं ताटच अपूर्ण असतं. उन्हाळा संपायला आला की लगेचच प्रत्येकाच्या घराघरामध्ये लोणचं बनवण्याची सुरुवात होते. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने तीन किलोच्या प्रमाणात अचूक मापासह लोणच्याची रेसिपी पाहणार आहोत. कोणतेही विकतचे मसाले न वापरता घरचेच काही मोजकेच मसाले वापरून एकदम स्वादिष्ट असं चटपटीत कैरीचं लोणचं आपण तयार करणार आहोत. तीन किलोचं लोणचं तयार करण्यासाठी सगळ्या मसाल्यांचं, सर्व साहित्यांचं एकदम अचूक प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे आणि खूप साऱ्या टिप्स वापरलेल्या आहेत. त्याने आपलं लोणचं जे आहे ते दोन वर्ष तरी आरामात टिकेल, खराब होणार नाही. आणि हे लोणचं तयार झाल्यानंतर ते कसं साठवावं तेही इथे सांगितलेलं आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचं लोणचं तयार करण्यासाठी इथे मी लाडवा कैरी घेतलेली आहे. ही कैरी पूर्ण परिपक्व असली पाहिजे, जराही ती नरम नसावी किंवा कोवळी नसावी, एकदम कडक असली पाहिजे आणि त्यात बाठा जो आहे तो पूर्णपणे तयार असला पाहिजे, तरच ती परिपक्व कैरी म्हणता येईल. लाडवा कैरी म्हणजेच जी गावठी प्रकारची कैरी असते ती कैरी ही घेतलेली आहे मी, पूर्ण परिपक्व आहे आणि पूर्ण मी तीन किलो प्रमाणात घेतलेले आहे. या लाडवा कैरीच्या जागी तुम्ही रायवळ जातीची कैरी सुद्धा घेऊ शकता. ही रायवळ जातीची कैरी मे महिन्याच्या शेवट शेवटला बाजारामध्ये विकायला येते आणि ती खास लोणच्यासाठी वापरली जाते. या दोन्ही कैऱ्यांपैकी कोणतीही कैरी तुम्ही लोणच्यासाठी वापरू शकता. आता ही कैरी मी भरपूर अशा पाण्यामध्ये पंधरा मिनिटसाठी भिजायला ठेवणार आहे, म्हणजे त्यावर जो काही चीक असेल, माती असेल, धूळ असेल ती सर्व निघून जाईल. पंधरा मिनिट नंतर ह्या कैऱ्या छान भिजलेल्या आहेत. तर आता आपण ह्या स्वच्छ धुवून घेऊया. तर भरपूर अशा पाण्यामध्ये या कैऱ्या सगळ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, म्हणजे त्यावर माती, चीक जे काही असेल ते पूर्णपणे निघून जाईल. आपण लोणचं तयार करतोय त्यामुळे कैरी कापण्या अगोदरच आपल्याला ह्या कैऱ्या धुवून घ्यायच्या आहेत. कापल्यानंतर आपल्याला ह्या कैऱ्या अजिबात धुवायच्या नाहीयेत, कारण आपण वर्षभर टिकणारं लोणचं तयार करतोय. सर्व कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्यावर असलेली माती, चीक सर्व निघून गेलेला आहे. आता आपल्याला ह्या कैऱ्या एकदम कोरड्या अशा स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत, कारण आपण लोणचं बनवताना त्यात अजिबात पाण्याचं प्रमाण राहता कामा नये. आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या टिप्स वापरून तीन किलोच्या अचूक प्रमाणासह तुम्हाला आज लोणच्याची रेसिपी पाहायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण रेसिपी नक्की पहा. सर्व कैऱ्या इथे मी स्वच्छ करून पुसून घेतलेल्या आहेत. जर तुम्ही अशाच कैऱ्या वापरल्या, स्वच्छ धुतल्यात नाही तर लोणचं जे आहे ते जास्त टिकणार नाही, कारण त्यावर धूळ असतं, चीक असतं, ते लवकर खराब होऊ शकतं. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला कैऱ्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. आता ह्या लाडवा कैरीमध्ये बाठा पूर्णपणे तयार झालेला आहे, परिपक्व कैरी आहे, त्यामुळे आपल्याला घरच्या घरी कापता येणार नाही. त्यासाठी एक विळी असते, ती माझ्याकडे नसल्यामुळे मी ही कैरी बाजारातूनच कापून आणणार आहे.
तुमच्याकडे जर अशी विळी असेल तर तुम्ही घरच्या घरीच ही कैरी कापू शकता, पण मी जिथून कैरी घेतली तिथेच एक काका होते कैरी कापून देणारे, तर मी त्यांच्याकडूनच ही कैरी कापून घेणार आहे. कैरी मी अगोदर घरी नेली, स्वच्छ धुवून चांगली पुसून घेतली आणि पुन्हा मी ह्याचे तुकडे करायला बाजारात घेऊन गेली. जास्त लहान किंवा जास्त मोठे तुकडे न करता मीडियम असे तुकडे मी करून घेतलेले आहेत आणि पूर्ण तीन किलो कैरी मी कापून आणलेली आहे. कैरी कापून झाल्यानंतर ती एकदम बंद पिशवीमध्ये घेऊन यायची, म्हणजे येताना कुठूनही धूळ वगैरे त्यावर बसणार नाही. तर मी पॅक करून अशी पिशवीत घेऊन आली आणि त्यानंतर घरी आल्यानंतर आपल्याला एका परातीमध्ये ही कैरी काढून घ्यायची आहे. आता कैरीच्या आतमध्ये जी बी असते आणि बाठ्याच्या आतमध्ये जी पातळ अशी वरून साल असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सर्व कैऱ्यांमधली बी आणि पातळ साल मी काढून घेणार आहे. जर त्यामध्ये असलेली बी आणि साल तुम्ही काढून घेतली नाही तर कैरीचं लोणचं कडू होऊ शकतं. तर पाहू शकता इथे एवढी कैरीची बी आणि साल निघालेली आहे. सर्व कैरी मी स्वच्छ करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही कैरी अशी कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. कैरी कापल्यानंतर लगेचच आपल्याला ती परातीमध्ये काढून घ्यायची आहे. जर तुम्ही कोणत्याही पिशवीमध्ये पॅक ठेवली जास्त वेळ तर त्याला भरपूर असं पाणी सुटायला लागतं आणि असंही तुम्ही ठेवलं तरीही त्याला पाणी सुटायला लागतं. त्यामुळे कैरीमधली बी आणि साल काढून झाल्यानंतर कैऱ्या आपल्याला एकदम स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहेत कपड्याने. जर तुम्ही न पुसता तशाच ठेवल्या तर लोणचं जे आहे ते पटकन खराब होऊ शकतं, कारण त्यात जे पाणी आहे ते निघायला पाहिजे. जर ते आपण तसंच ठेवलं तर लोणचं जास्त काळ टिकणार नाही. कैरीची एक एक फोड पुसता पुसता भरपूर वेळ जाईल, त्यामुळे पटापट पुसून काढायची असेल तर अशी एका कपड्यावर काढून घ्यायची आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पुसून घ्यायची. अशाच पद्धतीने मी सर्व कैरीचे तुकडे पुसून वेगळ्या अशा भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. सर्व कैरीचे तुकडे मी पुसून घेतलेले आहेत आणि एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण या कैरीच्या तुकड्यांना मीठ आणि हळद लावून घेणार आहोत आणि ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, ही केलीच पाहिजे. तीन किलो कैरीचे तुकडे मी इथे घेतलेले आहेत, तर त्या तीन किलो कैरीच्या तुकड्यांसाठी पूर्ण मी तीनशे ग्रॅम खडं मीठ इथे घेतलेलं आहे. शक्यतो लोणचं तयार करताना खड्या मिठाचाच वापर करा. खडा मीठ घातल्यामुळे कैरीचं लोणचं जास्त काळ टिकण्यास मदत होते, त्याचबरोबर लोणचं एकदम चविष्ट तयार होतं. त्यानंतर इथे मी पन्नास ग्रॅम घरगुती हळद घेतलेली आहे. शक्यतो घरगुती मसालेच इथे वापरा, कारण घरगुती मसाले वापरल्यामुळे लोणच्याची चव दुप्पट तिप्पट पटीने वाढते. जसे आपण बाहेरचे मसाले विकत आणतो त्यात तशी चव नसते, तसं फ्लेवर नसतात मसाल्यांमध्ये, त्यामुळे आपल्याला घरगुती मसालेच वापरायचे आहेत. तर इथे मी घरगुती हळद घेतलेली आहे. आता हळद आणि मीठ आपल्याला या कैरीच्या तुकड्यांमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. कैरीच्या तुकड्यांना हळद मीठ लावणं का गरजेचं आहे ते मी तुम्हाला सांगते. हळद आणि मीठ प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि कोणतीही वस्तू जास्त काळ टिकण्यासाठी मदत करतं, त्यामुळे आपल्याला हळद आणि मीठ या कैरीला लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ह्या कैरीच्या तुकड्यांमध्ये हळद मीठ पूर्णपणे आतपर्यंत मुरतं आणि कैरीचं लोणचं जास्त काळ टिकण्यास मदत होते आणि लोणचं चविष्ट सुद्धा होतं.
मीठ आणि हळद लावल्यामुळे कैरीमध्ये जेही पाण्याचं प्रमाण असतं ते बाहेर पडतं आणि ते बाहेर पडल्यामुळे आपलं लोणचं जास्त काळ टिकतं, पटकन खराब होत नाही. आता हे सर्व कैरीचे तुकडे मी हळद मीठमध्ये चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. आता हे पूर्ण रात्रभर म्हणजेच सात ते आठ तासासाठी झाकण देऊन मी असंच ठेवून देणार आहे. सात तास पूर्ण झालेले आहेत. तर आता सात तासानंतर पाहूया, इथे कैरीचे तुकडे जे आहेत ते मस्त असे हळद मिठामध्ये मुरलेले आहेत. सगळ्या तुकड्यांमध्ये हळद मीठ आतपर्यंत मुरले गेलेले असल्यामुळे कैरीच्या फोडींना कुठेही बुरशी लागणार नाही आणि लोणचं खराब होणार नाही. सगळ्या फोडींना छान पाणी सुटलेलं आहे. असं पाणी सुटायला पाहिजे तरच कैरीमधलं पाणी जे आहे ते वेगळं होतं आणि लोणचं जास्त काळ टिकतं. आता या कैरीच्या फोडी आपल्याला सुकवून घ्यायच्या आहेत. इथे मी एक परात घेतलेला आहे. या परातीमध्ये हळद मीठ लावलेल्या कैरीच्या फोडी अशा सुटसुटीत ठेवून घ्यायच्या आहेत. या जागी तुम्ही एखाद्या सुती कपड्यावर सुद्धा या कैरीच्या फोडी वाळवू शकता. सगळ्या कैरीच्या फोडी अशाच पद्धतीने मी एका परातीमध्ये आणि काही ताटांमध्ये लावून घेणार आहे. सर्व फोडी परातीमध्ये लावून झाल्या की ह्या फोडी मी फॅन खाली घरातच सुकवून घेणार आहे. उन्हामध्ये बिलकुल ह्या फोडी ज्या आहेत ते सुकवायला घालायच्या नाही. जर उन्हामध्ये घातलं तर त्याचा रंग जो आहे कैरीचा तो पूर्णपणे बदलतो आणि त्या कडकडीत सुकल्या तर कैरीच्या लोणच्याला चवसुद्धा लागत नाही. पूर्ण सात ते आठ तासासाठी आपल्याला या फोडी फॅन खालीच सुकवून घ्यायच्या आहेत. आठ तासानंतर कैरीच्या सर्व फोडी अशा कोरड्या झालेल्या आहेत, त्यात जराही पाण्याचं प्रमाण नाहीये आणि कैरीच्या वरची साल सुद्धा तुम्ही पाहू शकता बिलकुल काळपट पडलेली नाहीये. जर तुम्ही उन्हामध्ये सुकवलं तर कैरीचा रंगच बदलतो, त्याच्या फोडी ज्या आहेत वरची साल जी आहे ती पूर्ण काळी दिसते आणि लोणच्याचा कलर सुद्धा काळपट दिसायला लागतो. घरात सुकवताना सुद्धा आपल्याला ह्या फोडी जास्त वेळ नाही सुकवायच्या आहेत, सात ते आठ तास पुरेसे आहेत. फक्त कैरीमध्ये असलेलं पाणी आहे ते निघून जावं त्यासाठी आपल्याला सात ते आठ तास घरात सुकवायचं आहे. जास्त पण कोरड्या केल्या तर मग कैरीचे तुकडे जे आहेत त्यामध्ये मसाले चांगले मुरले जात नाहीत आणि लोणच्याची फोड खाताना ती चिवट लागते. आता लोणचं बनवायला सुरुवात करूया. लोणचं बनवण्यासाठी सातशे पन्नास ग्रॅम एका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे. हे तेल आपल्याला कडकडीत धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. असं धूर निघायला लागलं की गॅस बंद करायचं आणि आपल्याला तेल हलकं थंड करून घ्यायचं आहे. तेल कोमट होईपर्यंत लोणच्यासाठी साधं सोपं असा मसाला तयार करून घेऊया. तीन किलो लोणच्यासाठी इथे मी साधारण चाळीस असे लवंग घेतलेले आहेत. त्यातले सात आठ लवंग आपल्याला वेगळे करून घ्यायचे आहेत, ते आपण नंतर अख्खेच घालणार आहोत आणि बाकीचे लवंग आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. काळी मिरी सुद्धा चाळीस घेतलेले आहेत, त्यातले काळी मिरी सुद्धा आपण सात आठ वेगळे करून घेऊया आणि बाकीचे उरलेले मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. काळी मिरी आणि लवंग आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे.
त्यातच तीस ग्रॅम अख्खी मेथी घालूया. मेथी दाण्यांमुळे सुद्धा लोणच्याला खूप छान चव येते. ह्यापेक्षा जास्त मेथी दाणे घालायचे नाहीयेत, तीस ग्रॅम परफेक्ट प्रमाण आहे. त्यानंतर इथे मी दहा ग्रॅम अख्खा हिंग घेतलेला आहे. असाच हिंग घ्यायचा आणि अख्खाच घ्यायचा, त्यामुळे लोणच्याला छान चव येते आणि लोणचं पटकन खराब सुद्धा होत नाही. हिंग मी असं फोडून घेतलेलं आहे, ते सुद्धा मिक्सरमध्ये घालूया. आता हे सर्व अख्खे मसाले मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत, एकदम बारीक करायचे नाही, दरदरीत ठेवायचे, म्हणजे त्याची चव लोणच्यामध्ये खूप छान येते. आता आपलं जे तेल गरम केलेलं आहे ते थोडं पसरट भांड्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे आपण तेलामध्ये जे मसाले घालू ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येतील. तर इथे तेल थोडं कोमट झालेलं आहे, खूप जास्त गरम सुद्धा नाहीये आणि खूप जास्त कोमट सुद्धा नाहीये असं तेल आहे. असंच तेल असताना आपल्याला त्यात राईची डाळ घालायची आहे. तीन किलो लोणच्यासाठी पूर्ण तीनशे ग्रॅम राईचं योग्य प्रमाण आहे, पण इथे मी पन्नास ग्रॅम राईची डाळ एक्स्ट्रा घातलेली आहे, म्हणजे पूर्ण तीनशे पन्नास ग्रॅम इथे राईची डाळ घातलेली आहे. कारण ही राईची डाळ लोणच्यामध्ये मुरल्यानंतर त्याची चव खूप छान येते. तुम्ही राईच्या डाळीचं प्रमाण वाढवू शकता किंवा कमी सुद्धा करू शकता. किराणा दुकानामधून राईची डाळ आणल्यानंतर ती थोडी ओलसर असते, मॉइश्चर असतं त्याच्यामध्ये, त्यामुळे ती तव्यावर हलकी गरम करून घ्यायची, भाजायची नाही, फक्त गरम करून घ्यायची, म्हणजे लोणचं जे आहे ते पटकन खराब होत नाही. राईची डाळ घातल्यानंतर पूर्ण एक वाटी म्हणजेच नव्वद ग्रॅम मी इथे लसूण घेतलेला आहे सोलून आणि थोडंसं ठेचून घेतलेलं आहे, ते ह्यात घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. लसणाचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता, दोन वाट्या लसूण सुद्धा घालू शकता, कारण लोणचं मुरल्यानंतर या लोणच्यामध्ये लसणाची चव खूप छान येते. अख्खे मसाले आपण जे वाटून घेतलेले आहेत ते सुद्धा यात घालूया. हे मसाले घालताना तेल खूप जास्त गरम नसावं किंवा खूप जास्त कोमट नसावं. जास्त गरम असेल तर हे मसाले पटकन जळून जातील आणि कोमट असेल तर हे मसाले आतल्या आत थोडे फ्राय होणार नाहीत, कच्चेच राहतील. काही अख्खे लवंग आणि काळी मिरी आपण बाजूला ठेवलेले ते सुद्धा या तेलामध्येच घालूया आणि हे सर्व पदार्थ मिक्स करून घेऊया. सर्व हे मसाले मिक्स करून झाल्यानंतर तेल आता पूर्णपणे थंड व्हायला ठेवूया. तोपर्यंत आपण ज्या कैऱ्या कोरड्या करून घेतलेल्या आहेत त्या एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. कैरीच्या तुकड्यांमध्ये पाहू शकता हळद अजूनही खूप लागलेली आहे. आता इथे आपल्याला जास्त हळदीचा वापर करायचा नाहीये, फक्त वीस ग्रॅम आपल्याला इथे हळद वापरायची आहे. सर्व मसाले घरगुतीच वापरा, म्हणजे या लोणच्यामध्ये मसाल्यांची चव खूप छान येते. हळद सुद्धा प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे हे हळदीचं योग्य प्रमाण आहे, एवढीच आपल्याला हळद घालायची आहे. अगोदर आपण पन्नास ग्रॅम हळद घातलेली, आता वीस ग्रॅम घालायची आहे. त्यानंतर इथे मी एकशे पन्नास ग्रॅम घरगुती लाल मसाला घेतलेला आहे. हा आगरी मसाला आहे, यात काश्मीरी मिरची पावडर सुद्धा आहे, त्यामुळे मी पूर्ण एकशे पन्नास ग्रॅम इथे घेतलेला आहे.
हळद मीठ लावताना आपण अगोदर तीनशे ग्रॅम पूर्ण खडा मीठ वापरलेलं होतं आणि आता आपल्याला पूर्ण दोनशे वीस ग्रॅम खडा मीठ वापरायचं आहे. तर त्यातलं अर्ध मीठ मी इथे घातलेलं आहे, अर्ध आपण नंतर घालणार आहोत. हे सर्व मसाले आता मिक्स करून घेऊया. इथे मी घरगुती लाल मसाला वापरलेला आहे, त्यात सर्व गरम मसाले आहेत आणि काश्मीरी मिरची पावडरसुद्धा आहे. तुमच्या मसाल्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर नसेल तर शंभर ग्रॅम तुमचा घरगुती मसाला घाला आणि पन्नास ग्रॅम काश्मीरी मिरची पावडर वेगळी घाला. आता तेल पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता या तेलात घातलेले मसाले तेलासकट आपल्याला यात ओतून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल पूर्णपणे थंड करायचं आहे, जराही कोमट नसावं. जर जराही कोमट जरी असेल आणि हे तेल आपण या लोणच्यामध्ये घातलं तर फोडी ज्या आहेत त्या हलक्या शिजून निघतील आणि कैरीचं लोणचं जास्त टिकणार नाही, लवकर खराब होईल. तर पाहू शकता मस्त या कैरीच्या लोणच्याला रंग आलेला आहे आणि छान असं मी हे सर्व मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. घरचे मोजकेच मसाले मी इथे घातलेले आहेत, कोणतेही विकतचे मसाले घातलेले नाहीयेत आणि ह्या मसाल्यांमध्ये सुद्धा लोणचं खूप चविष्ट होतं. आता हे उरलेलं खडा मीठ आहे ते सुद्धा आपण वरून असं घालूया. पूर्ण लोणच्यामध्ये मी खडा मीठच वापरलेलं आहे. खडा मीठ घातल्यामुळे हे लोणचं खूप जास्त काळ टिकतं, दोन वर्ष सुद्धा आरामात टिकेल. आणि खडा मीठ घातल्यामुळे जी लोणच्याला चव येईल ती तुम्हाला बारीक मीठ घातल्याने येणार नाही, त्यामुळे खड्या मिठाचाच इथे वापर करा. लोणचं चांगलं मिक्स करून वरून मी मीठ घातलं उरलेलं आणि झाकण द्यायचं आहे. आता तीन दिवस हे लोणचं असंच आपल्याला मुरायला ठेवायचं आहे. फक्त यात जराही हवा जाऊ द्यायची नाही, पॅकच ठेवायचं. आणि तिन्ही दिवस आपल्याला सकाळी उठल्यानंतर हे लोणचं चांगलं मिक्स करून घ्यायचं, वर खाली करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या बाजूने हे लोणचं जे आहे ते मुरलं जाईल. तर इथे तीन दिवसानंतर पाहू शकता हे लोणचं छान मुरलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला हे लोणचं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. तसं हे लोणचं आता खाण्यासाठी तयार आहे, तरीसुद्धा बरणीमध्ये भरल्यानंतर अजून मी चार ते पाच दिवस हे लोणचं अजून मुरवून घेणार आहे. त्यानंतर खायला हे अजून जास्त चविष्ट लागेल. दोन काचेच्या बरण्या स्वच्छ धुवून एकदम कपड्यानं कोरड्या करून घेतलेल्या आहेत. जराही त्यात ओलावा नसला पाहिजे. जीही भांडी तुम्ही लोणचं बनवताना वापराल ती सगळी कोरडी असली पाहिजेत. जर कुठेही ओलसर असतील तर लोणचं पटकन खराब होईल. बरण्यांमध्ये आपल्याला हे लोणचं भरून घ्यायचं आहे आणि एक आठवडा वाट बघायची आहे, कारण तेल जास्त आहे की कमी याचा अजून आपल्याला अंदाज येणार नाही. तर हे एक आठवडा आपण असंच लोणचं भरून बंद करून ठेवूया आणि एक आठवड्यानंतर हे लोणचं जे आहे जसं जसं मुरेल ते खाली जाईल, खाली जाऊन बसेल. एक आठवड्यानंतर चेक करायचं, जर या लोणच्याच्या फोडी ज्या आहेत त्या तेलामध्ये बुडलेल्या असतील तर ह्यात तेल घालायची गरज नाहीये. जर तेलामध्ये बुडलेल्या नसतील म्हणजे तेल कमी आहे, मग आपल्याला थोडंसं तेल गरम करून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि वरून आपल्याला तेल घालायचं आहे. कैरीच्या फोडी तेलामध्ये पूर्णपणे बुडल्या पाहिजेत इतकंच आपल्याला तेल घालायचं आहे.
हे लोणचं जसजसं मुरत जातं तसतसं ह्या फोडी खाली ब बसायला लागतात बरणीमध्ये आणि तेल वर यायला लागतं. जर तेल कमी असेल तर फोडींच्या वरपर्यंत येत नाहीत आणि कमी नसेल तर फोडी ज्या आहेत त्या चांगल्या तेलामध्ये बुडलेल्या राहतात. जर कमी वाटेल तरच आपल्याला तेल घालायचं आहे. ह्या फोडी जर तेलामध्ये बुडलेल्या नसतील तर त्यांना बुरशी येऊ शकते, त्यामुळे एक आठवड्यानंतर चेक करा. जर तेल कमी वाटत असेल वरून तर तेल गरम करून थोडं पूर्णपणे थंड करा आणि मग वरून तेल घाला. हवाबंद बरणीमध्ये हे लोणचं भरून ठेवायचं आणि जसजसं लागेल तसं तसं थोडं थोडं वेगळ्या बरणीमध्ये काढून घ्यायचं. सारखं ओले हात या बरणीला लावायचं नाही, कोरड्या जागी ही बरणी ठेवून द्यायची. दोन बरण्या भरल्यानंतर थोडं लोणचं राहिलेलं आहे ते सुद्धा मी वेगळ्या बरणीमध्ये भरून घेणार आहे. तर हे दोन वर्षापर्यंत खाण्यासाठी लोणचं तयार आहे. एकदम योग्य पद्धतीने केलेलं आहे आणि तीन किलोच्या प्रमाणात हे लोणचं आपण तयार केलेलं आहे आणि हे योग्य प्रमाण आहे. अशा पद्धतीने केलं तर लोणचं अजिबातही खराब होणार नाहीत आणि त्याला बुरशीही लागणार नाही. तर जेवणाच्या ताटाची चव वाढवणारं हे लोणचं घरी नक्कीच तयार करा. जास्त प्रमाणात तयार करून ठेवा म्हणजे तुम्ही दोन वर्ष आरामात खाऊ शकता आणि ही योग्य पद्धत मी सांगितलेली आहे. हे चटपटीत आणि स्वादिष्ट असं कैरीचं लोणचं घरी बनवा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. स्टेप बाय स्टेप अशाच पद्धतीने असंच प्रमाण घेऊन लोणचं तयार करा म्हणजे कुठेही बुरशी लागणार नाही आणि लोणचं लवकर खराब होणार नाही. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.